करून ठेवली आधी, प्री सिलेक्ट, की आपण अशा टाईपची मला म्युझिक पाहिजे फिल्ममध्ये, अशी म्युझिक असन तसंच फील येईन, तर त्याच म्युझिक आधीच सिलेक्ट करायच्या. कोणता जवळचा मित्र असेल तुमचा जो म्युझिक कंपोज करता येत असेल त्याच्याशी तुम्ही बोलू शकता, किंवा इंटरनेटवर फ्री म्युझिक भरपूर मिळतात. कमीत कमी रेफरन्ससाठी तुम्ही त्या म्युझिक डाउनलोड करून ठेवा आणि त्याचा एक फोल्डर बनवून ठेवा. त्या म्युझिकची एक वेगळी स्क्रिप्ट लिहायची, दोन दोन पॉईंटमध्ये लिहा, एक एक पॉईंटमध्ये लिहा, या सीनमध्ये ही म्युझिक पाहिजे, त्या सीनमध्ये ती म्युझिक पाहिजे. त्याच्यानंतर फॉली आला की फॉलीमध्ये तुम्हाला कुठं कुठं काय काय आवाजाची गरज लागणार आहे तसंच स्क्रिप्टमध्ये लिहून ठेवा, म्युझिक असं असं लागणार आहे, फॉली म्हणजे जे काय साऊंड इफेक्ट जे काय असेल ते असे असे लागणार आहेत. ते सगळं तुम्ही आधीच जर प्लॅन करून ठेवलं तर खूप चांगलं होईल. त्याच्यानंतर सेवन्थ लेअर आहे लायटिंगचा. लायटिंग तुम्हाला काय टाईपचं पाहिजे त्याची एक वेगळी स्क्रिप्ट लिहिली तर बरं आहे. हे ॲक्च्युली तुमचं काम नाही, रायटरचं काम नाही, पण if you are passionate about filmmaking आणि तुम्हाला मनापासून एक चांगले फिल्म बनवायचे असेल तर लायटिंगबद्दल थोडंसं विचार करून प्लॅनिंग केले पाहिजे. दोन दोन पॉईंट तरी लिहून ठेवले पाहिजे. लायटिंगचं काम जे काय आहे ते सिनेमॅटोग्राफरचं काम असतं लायटिंगचं, तो वेगळा एक स्क्रिप्ट लिहिणार त्याच्यासाठी. खरं तर प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये आर्ट डायरेक्शन असतो, साऊंड डिझायनर असतो, प्रत्येक डिपार्टमेंटची जे हेड असतात ते त्यांचं काम असतं ते सगळं हे काम करणं. पण जर तुम्ही एक लो बजेटमध्ये फिल्म बनवत असाल तर ही सगळी कामं तुम्हाला स्वतःला करायला लागेल आणि जितकं जास्त तुम्ही काम करसाल तितकं तुमच्या डोक्यात तुमची फिल्म क्लिअर होत जाईल. आता त्याच्यानंतर आठवा लेअर असा आहे की स्टोरी रील. तर जर तुम्हाला स्केचिंग करता येत नसेल तर तुम्ही असा एक मित्र शोधा तुमचा ज्याला स्केचिंग करता येत असेल किंवा तुम्हाला येत असेल स्केचिंग, तसं या पूर्ण फिल्मची स्टोरी बोर्ड बनवण्याचा प्रयत्न करा. एक छोटासा बॉक्स बनवायचा, काडीपेटीच्या बॉक्स एवढा, आणि त्याच्यामध्ये चित्र काढायचं की तुम्हाला.